नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्यांमध्ये स्वागत. जिल्ह्याने पीक कर्ज वाटपात तिसऱ्या वर्षी गाठला उच्चांक. डिसेंबरपर्यंत 5763 कोटींचे पीक कर्ज वाटप करण्यात आले. कर्ज वाटप आराखडा 2,27,000 कोटीपर्यंत. स्टीलची भांडी वाटप सुरू, तुम्ही घेतली का? हंगामी कामगार म्हणून नोंदणी झालेल्यांना मिळत आहेत संसारोपयोगी भांडी. कामगार कुटुंबीय संसारोपयोगी साहित्य घेण्यास उन्हात रांगा लावून बसल्याचे चित्र समोर येत आहे. हरभऱ्याला एकरी 2 ते 3 क्विंटलचा उतारा, लावलेला उत्पादन खर्चही निघेना. वातावरणातील बदलामुळे हरभरा पीक उत्पादनात घट, शेतकऱ्यांच्या चिंतेत वाढ, शासकीय मदतीची होत मागणी. ठरलं, 28 फेब्रुवारीला मिळणार जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 6,000 1.61 लाखांवर लाभार्थ्यांना होईल PM किसान योजनेचा लाभ. नमो शेतकरी महासन्मानचे मिळणार 2 हप्ते. कांदा निर्यातीचे निर्णय असतील, स्पष्टतेत गोंधळ. कांद्याची देशांतर्गत उपलब्धता व दर नियंत्रणासाठी केंद्र सरकार गेल्या 2 वर्षापासून हस्तक्षेप करून वेगवेगळे निर्णय घेत आहेत. सोयाबीनचे दर 4300, दरवाढीची प्रतीक्षा. भंडारज, तांदळी, नांदखेड परिसरातील चित्र. खर्चही निघेल की नाही, शेतकऱ्यांना चिंता. शेतकऱ्यांवरील रासुकामागे हरियाणा सरकारची माहिती. आंदोलनात दोघा पोलिसांचा मृत्यू. हरियाणात 7 जिल्ह्यांमध्ये मोबाईलवरील बंदी कायम. शंभू सीमेवर अद्याप तणाव. आंदोलन 29 फेब्रुवारीपर्यंत स्थगित. सोयाबीनमुळे शेतकऱ्यांच्या डोळ्यात पाणी. भाववाढीच्या प्रतीक्षेत माल घरातच पडून सोयाबीन उत्पादकात निराशा. सोयाबीनला 7,000 क्विंटल भाव द्यावा अशी शेतकऱ्यांची मागणी. हरभरा पिकातून एकरी 2 ते 3 क्विंटलचा उतारा. वातावरण बदलामुळे उत्पादनात घट, शेतकऱ्यांच्या चिंतेमध्ये वाढ. अशा दररोजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्यांसाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.